New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील मालमत्ता धारकांकडून वारंवार थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्याची मागणी होत होती. याची दखल घेत महानगरपालिकेने अभय योजना राबवावी व सदर रकमेवरील व्याज तात्काळ माफ करावे, अशा मागणीचं निवेदन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आज महापालिका आयुक्तांना दिलं आहे. निवेदनात म्हटले आहे की, इचलकरंजी शहराची लोकसंख्या अंदाजे चार लाख असून बासष्ट हजार मालमत्ता धारक आहेत. शहरात मोठ्या प्रमाणात यंत्रमाग व्यवसाय आहे. कोरोनाच्या काळात व पूर परिस्थितीत छोटे मोठे उद्योग व्यवसाय बंद राहिले. त्यामुळे नागरिकांना व मालमत्ताधारकांना मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागले. बँकेचे कर्ज व आर्थिक अडचणीमुळे बऱ्याच मालमत्ताधारकांनी कर भरले नाहीत. त्यामुळे थकबाकी वाढत गेली. अंदाजे सत्तावीस कोटी रुपये इतकी थकबाकी आहे. महापालिकेकडून वसुलीसाठी विशेष पथकाची नेमणूक केली जाते. त्यांच्यावर लाखो रुपये खर्च होतात. वसुली पथकाबरोबर मालमत्ताधारकांच्या वादावादीचे प्रसंग निर्माण होतात. महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्याचे अधिकार महानगरपालिकेला आहेत. तरी आयुक्तांनी या निवेदनाची दखल घेत व्याज माफ करावं व त्यासाठी अभय योजना राबवावी. वेळेत घरफाळा भरणाऱ्या मालमत्ताधारकांना संयुक्त करामध्ये सवलत देण्याचा अधिकार जसा महापालिकेला आहे, तसाच थकीत घरफाळ्यावरील व्याज माफ करण्याचा अधिकारही महापालिकेला असल्याने आपण याची दखल घेऊन व्याजमाफीच्या बोजातून मालमत्ताधारकांची मुक्तता करावी, असे प्रकाश मोरबाळे यांनी निवेदनात म्हटलं आहे.